निरोगी राहण्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या टिप्स. टीप नंबर एक, फ्रीजच्या पाण्याऐवजी माठातील पाणी प्या. फ्रीजमधील थंड पाणी शरीरासाठी हानिकारक असते. टीप नंबर दोन, एका एका श्वासात पाणी कधीही पिऊ नये, कारण त्यामुळे छातीत दुखू शकते. टीप नंबर तीन, निरोगी राहण्यासाठी आहारातून साखर हद्दपार करा, तसेच मिठाचे प्रमाण कमी करा. सॅलड, दही, ताक इत्यादींमध्ये पांढऱ्या मिठाऐवजी काळे मीठ वापरा. टीप नंबर चार, रोज सकाळी हिरव्या गवतावर अनवाणी पायांनी चालल्याने दृष्टी सुधारते. टीप नंबर पाच, सकाळी उपाशीपोटी पपईचे सेवन करणे खूप फायदेशीर असते. टीप नंबर सहा, रात्री अंधारात झोपलेल्या डिप्रेशनचा धोका कमी होतो. टीप नंबर सात, फॅटी लिव्हरच्या रुग्णांनी दूध पिऊ नये. टीप नंबर आठ, दातांनी नखे कुरतडू नयेत, यामुळे नजर कमकुवत होते. टीप नंबर नऊ, टोमॅटो सूप प्यायल्याने वजन कमी होते, तसेच हे सूप डोळे आणि त्वचेसाठी खूप फायदेशीर असते. टीप नंबर दहा, सकाळी उठल्याबरोबर मोबाईल वापरल्याने डोकेदुखीचा त्रास होतो. टीप नंबर अकरा, रोज गुळाचे सेवन केल्याने चेहऱ्यावरील काळे डाग निघून जातात आणि पिंपल्स कमी होतात. टीप नंबर बारा, वारंवार लघवी होत असल्यास भाजलेले हरभरे खावेत. टीप नंबर तेरा, तोंड भरून अन्न खाऊ नये, त्यामुळे पोटाची चरबी वाढते. टीप नंबर चौदा, रोज सकाळी उठल्याबरोबर केस विंचरल्याने ते मजबूत होतात. टीप नंबर पंधरा, दुधामध्ये वेलची मिसळून प्यायल्याने थकवा कमी होतो. टीप नंबर सोळा, जेवताना अन्न अन्नाचा वास घेऊ नये, त्यामुळे अपचन होण्याची शक्यता असते. टीप नंबर सतरा, रोज काही वेळ नखे एकमेकांवर घासल्याने रक्ताभिसरण सुरळीत होते आणि केस गळणे थांबते. टीप नंबर अठरा, दिवसातून एक वेळा दह्याचे पाणी प्या. दह्याचे पाणी यकृत स्वच्छ करण्याचे काम करते. टीप नंबर एकोणावीस, पेरू खाल्ल्याने आळस आणि डिप्रेशन कमी होते. टीप नंबर वीस, स्वतःला थोडे सामाजिक बनवा. लोकांना भेटा, त्यांच्याशी बोला, यामुळे तुमच्या नात्यामध्ये प्रेम आणि आपुलकी निर्माण होईल. तुम्ही लोकांपासून अलिप्त राहिल्यास त्याचा तुमच्या मानसिक आरोग्यावर विपरीत परिणाम होईल. टीप नंबर एकवीस, पोटाशी संबंधित कोणताही आजार असेल तर आहारामध्ये मसूर डाळीचे प्रमाण वाढवा. हा उपाय करूनही फरक पडत नसेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्यायला विसरू नका. टीप नंबर बावीस, सनस्क्रीन फक्त उन्हाळ्यातच वापरायचे नसते, तर हिवाळा आणि पावसाळ्यातही वापरणे आवश्यक असते. सनस्क्रीन सूर्याच्या अतिनील किरणांपासून तुमच्या त्वचेचे संरक्षण करते, ज्यामुळे टॅनिंगचा धोका कमी होतो.
टीप नंबर तेवीस, आल्याचे पाणी प्यायल्याने शरीरामध्ये जमा झालेले रक्त सुरळीत वाहू लागते. टीप नंबर चोवीस, रोज केस धुतल्याने केस गळतीची समस्या निर्माण होते. टीप नंबर पंचवीस, तांत्रिक सुविधांमुळे आपले आयुष्य सोपे झालेले असले तरी त्याचा आपल्या आरोग्यावर नकारात्मक परिणाम होतो हे विसरून चालणार नाही. त्यामुळे त्या त्याच्यावर अवलंबून न राहता शारीरिक क्रिया करा. जसे की शक्य झाल्यास कार किंवा बाईकऐवजी चालत जा, लिफ्टऐवजी पायऱ्यांचा वापर करा. यामुळे तुमचे शरीर लवचिक होईल, तसेच कोलेस्ट्रॉल आणि रक्तदाब नियंत्रणात राहील. टीप नंबर सव्वीस, भात फ्रीजमध्ये ठेवून जास्त दिवस खाऊ नये. त्यामुळे पोट खराब होण्याबरोबरच इतरही आजार होऊ शकतात. टीप नंबर सत्तावीस, एकटेपण टाळण्यासाठी कुटुंब आणि मित्रांमध्ये वेळ घालवा. यासाठी कुठेतरी तुम्ही सहलीचे नियोजन करू शकता. शिवाय नृत्य, संगीत, गायन, स्वयंपाक किंवा इतर कोणतेही आवडते काम करू शकता. तुमच्या दैनंदिन दिनचर्येत ध्यान आणि योगासाठी थोडा वेळ काढा. तरीही एकटेपणा जाणवत असेल तर तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. टीप नंबर अठ्ठावीस, आंघोळीपूर्वी लघवी करणे हे कमजोर पोटाचे लक्षण असते. टीप नंबर एकोणतीस, पाण्याच्या कमतरतेमुळे ओठ काळे पडतात. टीप नंबर तीस, जर आपण एकाकीपणाला बळी पडलेल्या लोकांबद्दल बोललो तर भूक न लागणे, वजन कमी होणे, अस्वस्थता जाणवणे, डोकेदुखी, पोटदुखी यांसारख्या समस्त समस्या त्यांच्यातही दिसून येतात. त्यामुळे मानसिक तसेच शारीरिक लक्षणांकडेही लक्ष दिले पाहिजे. टीप नंबर एकतीस, जर एखाद्या महिलेला पूर्वी शौचास अडचण येत नसेल मात्र हळूहळू हा त्रास होत असेल तर हा गर्भाशयाशी संबंधित कर्करोग असण्याची शक्यता असते. टीप नंबर बत्तीस, तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये दलिया, ओट्स, अंडा, रवा, पोहे, फळांचा रस आणि अंकुरित धान्य इत्यादींचा समावेश करू शकता. टीप नंबर तेहतीस, जर एखाद्या स्त्रीला पोटदुखी, अपचन किंवा वारंवार कोणत्याही कारणाशिवाय उलट्या होऊ लागल्या तर ती गंभीर समस्या असू शकते. तुम्ही ते हलक्यात घेऊ नका आणि त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. कधीकधी ही लक्षणे काही गंभीर आजार किंवा कर्करोगाचे संकेत देत असतात. तो गर्भाशयाशी संबंधित किंवा इतर कोणत्याही प्रकारचा कर्करोग असू शकतो. टीप नंबर चौतीस, जे लोक घाईघाईने जेवण करतात त्यांना हृदयविकाराचा त्रास होऊ शकतो. अशा लोकांना अन्न लवकर पचत नाही आणि लठ्ठपणा वाढण्याची शक्यता असते. म्हणून अन्न नेहमी हळूहळू चावून खावे. टीप नंबर पस्तीस, संध्याकाळच्या स्नॅक्समध्ये मखाना खाल्ल्यामुळे बद्धकोष्ठता कमी होते, तसेच पोटाचे आजार देखील कमी होतात. मखाना हे एनर्जी बूस्टर म्हणून चांगले काम करते. टीप नंबर छत्तीस, जास्त भात खाल्ल्याने मधुमेह होतो.
टीप नंबर सदोतीस, कोल्ड्रिंक्सऐवजी ताज्या फळांचा रस, लिंबू पाणी, ताक, लस्सी, आंब्याचा रस किंवा उसाचा रस इत्यादींचे सेवन करा. यांमधून शरीराला पोषक तत्व मिळतील. टीप नंबर अडोतीस, पोटदुखी किंवा जळजळ होत असल्यास पुदिन्याचे सेवन करणे खूप फायदेशीर असते. यासाठी दिवसातून एक ते दोन वेळा पाण्यात मिसळून पुदिन्याचे सेवन करावे. टीप नंबर एकोणचाळीस, जर तुमचे हात पाय काळे पडले असतील तर दुधामध्ये बेसन आणि हळद मिक्स करून हातापायांना लावा. टीप नंबर चाळीस, रात्रीचे जेवण झाल्यानंतर लगेच झोपू नये. जेवणानंतर काही वेळ फिरायला हवे. रात्रीच्या जेवणानंतर शतपावली केल्याने अन्न सहज पचते आणि शरीराचे वजन नियंत्रित राहते. टीप नंबर एक्केचाळीस, चहाचे जास्त सेवन केल्याने दात आणि हिरड्यांवर खूप वाईट परिणाम होतो. टीप नंबर बेचाळीस, जर तुम्हाला घरातून उंदीर हाकलायचे असतील तर घराच्या प्रत्येक कोपऱ्यात कापूर ठेवा. टीप नंबर त्रेचाळीस, जे लोक भरपूर साखर घालून चहा पितात ते खूप लवकर लठ्ठपणाचे शिकार होतात. टीप नंबर चौवेचाळीस, रात्री आणि दुपारच्या जेवणानंतर लसणाची एक पाकळी खाल्ल्याने वजन शीघ्रगतीने कमी होते. टीप नंबर पंचेचाळीस, ज्यांचे वजन वाढत नाही त्यांनी रोज काजू खावेत, यामुळे वजन वाढण्यास मदत होईल. टीप नंबर शेहेचाळीस, केळी खाल्ल्याने बद्धकोष्ठतेचा त्रास होत असेल तर केळी खाताना त्यावर थोडे काळे मीठ टाकल्याने बद्धकोष्ठता कमी होते. टीप नंबर सत्तेचाळीस, दिवसभर कोणत्याही स्वरूपात एक चमचा दालचिनीचे सेवन केल्यास तुमचे आरोग्य सुधारेल. टीप नंबर अठ्ठेचाळीस, लसणाच्या पाकळ्या सोललेल्या असो किंवा तशाच असो फ्रीजमध्ये ठेवू नये. लसूण फ्रीजमध्ये ठेवल्याने कोंब फुटू लागतात, चव कमी होते आणि औषधी गुणधर्म नष्ट होतात. टीप नंबर एकोणपन्नास, जर तुम्हाला थकवा जाणवू लागला असेल तर थोडा गूळ खा, यामध्ये तुमची एनर्जी वाढेल. टीप नंबर पन्नास, जास्त वेळ झोपू नये. जास्त वेळ झोपल्याने स्मरणशक्ती कमी होते. टीप नंबर एक्कावन्न, नवजात आणि सहा महिन्यापेक्षा कमी वयाच्या बालकांच्या शरीराला जीवनसत्वांची जास्त गरज असते. नवजात बालकांचा शारीरिक आणि मानसिक विकास अतिशय वेगाने होत असतो. अशा परिस्थितीत सहा महिन्यापेक्षा कमी वयाच्या बालकांना काही विशेष जीवनसत्वांची नितांत गरज असते. Vitamin D, vitamin A, iron, calcium, folic acid आणि व्हिटॅमिन सी ही काही महत्त्वाची जीवनसत्वे आहेत जी या वयातील बालकांसाठी खूप महत्त्वाची मानली जातात. बाळासाठी यापैकी बहुतेक जीवनसत्वे आईच्या दुधातून मिळतात, परंतु व्हिटॅमिन डी साठी थेट सूर्यप्रकाश आवश्यक असतो. म्हणून नवजात बालकांना दिवसातून एकदा तरी कोवळ्या सूर्यप्रकाशात घेऊन बसा.
टीप नंबर बावन्न. लोक हिवाळ्यात गरम पाण्याने आंघोळ करतात. थंडीपासून बचावासाठी लोकांना गरम पाण्याने आंघोळ करणे आवडते, परंतु गरम पाण्याने आंघोळ करणे केसांसाठी हानिकारक ठरू शकते. खूप गरम पाण्याने आंघोळ केल्याने केसांचा नैसर्गिक ओलावा निघून जातो, ज्यामुळे केस आणखी कोरडे पडण्याची शक्यता असते. याशिवाय केसांचे नैसर्गिक तेल देखील नष्ट होते. त्यामुळे गरम पाण्याने केस धुतल्याने ते अधिक कोरडे प पडण्याची शक्यता असते. गरम पाण्याने केस सतत धुतल्याने टाळू कोरडी पडते, ज्यामुळे डोक्यामध्ये खाज येण्याची आणि कोंडा होण्याची समस्या वाढते. तसेच गरम पाण्याने आंघोळ केल्याने केस गळतीचे प्रमाण देखील वाढते. टीप नंबर त्रेपन्न. स्त्रियांना मासिक पाळीत अनियमितता असल्यास पुदिन्याच्या पानांपासून बनवलेला चहा प्यावा, मासिक पाळी नियमित होईल. टीप नंबर चौपन्न. अंड्यामध्ये लिंबाचा रस मिसळून केसांना लावल्याने केस काळे आणि मुलायम होतात. टीप नंबर पंचावन्न. जर तुम्हाला अपचनाचा त्रास होत असेल तर जेवणामध्ये ओवा मिक्स करा.